वक्रतुंडाय श्री गणेशाय, तुला नमन माझे एकदंता. भालचंद्राय धूम्रवर्णाय, तुला नमन माझे एकदंता.
गणरायाच्या स्थापनेला एका दिवसाचा अवधी असला तरी मोठ्या गणेश मंडळाच्या मूर्त्यांचा आगमन मिरवणुकांना सुरुवात झाली आहे. शहरी आणि ग्रामीण भागात मोठ्या जल्लोषात गणरायाच्या आगमन मिरवणुका काढल्या जात आहेत. श्रींची मूर्ती आपल्या मंडळाकडे घेऊन जाण्याची लगबग कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. जिल्ह्यात प्रशासनाच्या वतीने डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. त्यामुळे पारंपरिक वाद्याच्या तालावर लेझिम नृत्य करत बाप्पाच्या आगमनाचे स्वागत केले जात आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, तूच सुख करता, तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता, तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.